आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. बुधवारी 288 मतदारसंघासाठी मतदान होणार आहे. दिग्गज नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागणार आहे. 20 तारखेला मतदान होणार आहे आणि आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. संध्याकाळी 5 नंतर प्रचाराच्या तोफा थंडावणार आहेत आणि सगळ्याच दिग्गज नेत्यांची प्रतिष्ठा आता पणाला लागणार आहे. अगदी अवघे 2 दिवस मतदानासाठी राहिलेले आहेत आणि वेगवेगळे पक्ष आपल्या प्रचार सभा आटोपत आहेत, प्रचार रॅली आटोपत आहे. संध्याकाळी 5 वाजेपर्यंत हा प्रचार सभांचा आणि रॅलींचा धडाका असणार आहे. 5 वाजल्यानंतर या प्रचाराच्या तोफा थंडावणार आहेत. तत्पूर्वी सर्वच पक्ष आपापल्या प्रचार सभा, प्रचार रॅली आटपून घेत आहेत आणि अवघे 2 दिवस या मतदानासाठी शिल्लक आहे. महाराष्ट्राच्या विधानसभाच्या निवडणुकीकडे सगळ्या संपूर्ण देशाचंच लक्ष लागलेलं आहे. महाविकास आघाडी आणि महायुती दोन्हीही पक्ष आपापल्या परीने त्यांनी प्रचार सभा घेतलेल्या आहेत, प्रचार रॅली केलेल्या आहेत, घोषणांचा पाऊस पाडलेला आहे. स्वतंत्र जाहीरनामे प्रत्येक पक्षाने आपले प्रसिद्ध केलेले आहेत आणि त्याद्वारे जनतेला मतदान करण्यासाठी आवाहन देखील केलेलं आहे. जनतेला वेगवेगळ्या घोषणांनी आपल्यालाच निवडून द्यावं यासाठीचे प्रयत्न केलेले आहेत. प्रचार सभा इतके दिवस सुरू आहेत आणि आता अवघे 2 दिवस मतदानासाठी शिल्लक आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मुंबईहून मनोज दयाळकर आणि बारामतीहून नवनाथ बोरकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. आधी मी नवनाथ बोरकर यांच्याकडे जाते. नवनाथ, खरं तर अवघे 2 दिवस शिल्लक आहेत मतदानासाठी आणि आज शेवटचा दिवस आहे प्रचार सभांसाठी, प्रचार रॅलींसाठी बारामतीमध्ये आणि एकंदरच तिथे त्या भागामध्ये कोणाकोणाच्या प्रचार सभा आज आहेत किंवा प्रचार रॅलींचं नियोजन करण्यात आलेलं आहे.
नक्कीच जान्हवी, आज प्रचाराच्या 5 वाजता तोफा थंडावणार आहेत. यामुळे राजकीय नेते जे आहेत ते पुणे जिल्ह्यामध्ये आपली सांगता सभा जी आहे उमेदवारासाठी घेत आहेत. आज पुणे जिल्ह्यामध्ये दौंड तालुक्यामध्ये वरवंड या ठिकाणी राहुल कुल यांच्या प्रचारार्थ devendra fadnavis हे सकाळी 10 वाजता सभा घेणार आहेत. तर पुणे जिल्ह्यातीलच इंदापूर आणि बारामती मतदारसंघामध्ये इंदापूरमध्ये हर्षवर्धन पाटील यांच्या प्रचारार्थ sharad pawar आणि सुप्रिया सुळे हे सांगता सभा घेणार आहेत. तर दत्तात्रय भरणे यांच्यासाठी ajit pawar स्वतः हे त्या ठिकाणी सभा घेणार आहेत. आणि याच ठिकाणी ajit pawar आणि sharad pawar त्यांच्या होम पिच म्हणजेच बारामतीमध्ये देखील सांगता सभा घेणार आहेत. एकूणच बारामतीमध्ये आणि इंदापूरमध्ये काटेकी टक्कर आपल्याला पाहायला मिळत आहे, कारण दोन्ही ठिकाणी sharad pawar विरुद्ध ajit pawar असा थेट सामना जो आहे तो रंगणार आहे.
जी
खऱ्या अर्थाने बारामतीमध्ये पवार विरुद्ध पवार असा सामना लोकसभेला झाला होता, तशाच पद्धतीने आता बारामती विधानसभेला देखील होत आहे. यामुळे बारामतीमध्ये मोठी काटेकी टक्कर या ठिकाणी पाहायला मिळत आहे आणि आज शेवटचा प्रचाराचा शुभ या दौरा आहे आणि याच प्रचाराच्या सांगता सभेच्या अगोदर या ठिकाणी मोठं शक्ती प्रदर्शन जे बारामतीमध्ये आपल्याला दोन्ही पवारांकडून पाहायला मिळणार आहे.
जी
जान्हवी.
अगदीच अगदीच अगदी. नवनाथ, आपण मुंबईमध्ये जातोय, मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मनोज, आज मुंबईमध्ये कोणाकोणाच्या सभांचं, प्रचार रॅलींचं आयोजन करण्यात आलंय?
नक्की जान्हवी, आपण बघितलं तर आज विधानसभेच्या प्रचारांच्या तोफा या थंडावणार आहेत आणि आपण बघितलं तर विधानसभेच्या प्रचाराचा आज शेवटचा दिवस आहे आणि सायंकाळी 5 वाजता या सर्व तोफा आज थंडावल्या जाणार आहेत. आणि आपण बघितलं तर सर्व जे नेते असतील म्हणजे महाविकास आघाडीचे किंवा महायुतीचे सर्व नेत्यांनी आपल्या उमेदवारांसाठी जाहीर सभा देखील घेतलेली आहे, तसेच प्रचार रॅली देखील काढलेली आहे, तसंच आपण बघितलं तर नागरिकांना आव्हान देखील केलेलं आहे. आणि आज शेवटचा दिवस आहे, काही तास उरलेले आहेत, 9 तास म्हणजे आपण बोलू शकतो काही उरलेले आहेत आणि या 9 तासामध्ये हे सर्व आता नेते प्रचार देखील करणार आहेत आपल्या उमेदवारांसाठी आणि आपापली ताकद देखील दाखवणार आहेत. आणि त्यामध्ये आपण बघितलं तर एकामेकांवरती ही टीका देखील केली जाणार आहे, कारण की आपण बघितलं तर यावेळी मोठमोठ्या सभा देखील झाल्या आणि या सभेमधून आपण बघितलं तर आघाडी असो आणि युती असो या यांनी एकमेकांवरती मोठ्या प्रमाणामध्ये टीका केलेली आहे. आणि आता काहीसा वेळ आता राहिलेला आहे आणि त्या वेळेमध्ये आपण बघितलं तर आघाडी आणि युतीमध्ये कशा प्रकारे एकमेकांना टीका करते हे देखील तेवढंच पाहणं गरजेचं असणार आहे. आणि आजचे हा शेवटचा दिवस आहे प्रचाराचा, म्हणजे संध्याकाळी 5 वाजता या सर्व तोफा आहेत ज्या प्रचाराच्या त्या थंडावल्या जाणार आहेत. आणि त्यासाठी आपण बघितलं मुख्यमंत्री eknath shinde देखील आज मुंबईच्या दौऱ्यावरती आहेत. तसंच आपण बघितलं विनोद तावडे यांची देखील पत्रकार परिषद आणि महत्त्वाचं म्हणजे काँग्रेसचे नेते राहुल गांधी देखील आज मुंबईमध्ये आहेत, ते देखील आज आपण बघितलं तर पत्रकार परिषद ही घेणार आहेत. आणि आपण बघितलं तर सर्व जे नेते आहेत, दिग्गज नेते, ते आपल्या उमेदवारांसाठी प्रचार करणार आहेत.
जी
जान्हवी.
अगदीच अगदीच. संध्याकाळी 5 वाजेपर्यंतचा वेळ आहे. 5 वाजेपर्यंत जेवढ्या प्रचार सभा, प्रचार रॅली होतील तेवढ्या करून घेतल्या जातील. धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. धन्यवाद नवनाथ तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.